Bailgada Premi Sagar 1044 या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आलोय आपण चोराडे फाटी. तर उद्याचं जे 1 तारखेला मैदान होणार आहे आदत बैल मैदान, त्याचा फायनल आढावा घेण्यासाठी तर आयोजक आहेत. तर चला उद्याचं नियोजन बघूया.
नमस्कार.
आज आता आयोजक आहेत, काय सांगचाल उद्याचं जे आदत बैल मैदान आहे त्यासाठी?
हे मैदान या ठिकाणी जय दुर्गा माता नवरात्रोत्सव मंडळ आयोजित आहे. हे 28 तारखेला आपण मैदान घेतलं होतं, परंतु सगळीकडे पाऊस होता, त्यामुळे हे कॅन्सल केलं. बैलगाडी मालकांचा पैसा आपण माघारी पाठवलं आणि आता हे मैदान उद्याच्याला आपण 1 तारखेला आयोजन केलेलं आहे. काही सुद्धा इथं पावसाची अडचण नाही, फाटी एकदम ओके आहे, काही विषय नाही, आजूबाजूला पण पाऊस नाही. उद्याच्याला मैदान संपन्न होणार आहे. सगळ्यांनी नोंद करा आणि सहकार्य करायचं आहे मोठ्या प्रमाणात.
आता नोंद किती झाली आहे?
नोंद आता 40 नोंद आहे. तर सगळ्यांनी जरा आज 7 वाजेपर्यंत नोंदीचा टाइम आहे, सगळ्यांनी ऑनलाईन नोंद करा आणि लॉट हे संध्याकाळी निघणार आहेत, कारण फाटीचा नियम आहे इथं आदल्या दिवशीच लॉट निघते ते. सकाळी मैदान चालू होईल, लवकर नोंद करा, फक्त सहकार्य करा.
आता जर गाड्या कमी आल्या तर चोराडेमध्ये जे मैदान होतात तर पैसे जे आहेत तेवढं दिलं जाते, त्याच्याबद्दल काय सांगचाल?
हा. हो, पैशाचा काय विषय नाही, तर इतिहासच आहे. 17-18 मैदान झाले, इथला चोराडाचा इतिहास आहे. बक्षीस कधीच वाटून दिलं नाही, जे काय आहे ते सगळ्याला दिलं जातं. आणि थोडक्यात 21 बैलगाडी मालक गुलालात राहणार आहे. 7 बक्षीस आहेत, क्वार्टर फायनलला 2000 प्रत्येक आहे आणि मेगा फायनलला 1000 रुपये आहे. म्हणजे एकूण 21 बैलगाडी मालक गुलालाच इथं पात्र होणार आहेत. सगळ्यांनी यायचं आहे, सहकार्य करायचं आहे, नोंद करा.
आता फाटीबद्दल काय सांगचाल? नियोजन कसं आहे फाटीचं अजून?
फाटीचं काय आता तुम्ही दाखवलेलं व्हिडिओ मध्ये दाखवू शकता, फाटी एकदम सुकलेली आहे, खडखडीत. पावसाचं काय 2 दिवस झाले पाऊस नाहीच आणि आज सुद्धा काय पावसाचं काय वाटत नाही, त्यामुळे मैदान हे होणार आहे. फक्त सकाळी लवकर या, सगळ्यांनी सहकार्य करा.
तर अक्षय नांगरे आहेत, काय सांगचाल बैल मालकांसाठी?
किती जरी गाडी आल्या तरी आम्ही फायनल घेणार आणि बक्षीस ही वाटून वाटून देणार नाही. बक्षीस काय असेल ते देणार. ती 50 गाड्या येऊ, 100 गाड्या येऊ, किती येऊ, एकही रुपया कमी देणार नाही. काय असेल ते रिसर बक्षीस देणार. आणि पाऊस नाही काय नाही, अफवाला कोणी बळी पडू नका. शक्यतो करून जास्तीत जास्त गाड्या नोंद करा. 7 वाजेपर्यंत, 8, 8:30ला आम्ही गट चालू करणार आहे.
आयोजन कोणी केलंय?
आयोजन जय दुर्गा माता नवरात्रोत्सव मंडळ, भैरवनाथ चौक, चोराडे.
आता या मैदानासाठी कोण कोण आलेला आहे?
इथले चोराडचे सगळे मंडळी, तसेच चौकातले कार्यकर्ते, मंडळातले कार्यकर्ते सगळे आहेत.
मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, फाटी एक नंबर आहे आणि कुठेही पाणी साठलेलं नाही आणि ऊन तरी पडलंय भरपूर, बघा तुम्ही बघू शकताय.
गावला त्यो गावला. हॅलो, ए आलो वर आलो जरा फाटील लगेच आलो खाली.
फाटी समधी सुकलेली आहे.
हा या बरं आलो, थांब, आलो आलो या. हा.